लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील गोदाकाठी वसलेल्या चांदोरी गावात सोमवारपासून म्हणजेच पंधरा जुलैपासून बोहडा अर्थात आखाडी उत्सवाला सुरुवात झाली आहे. गेल्या तीनशे वर्षांची परंपरा आणि संस्कृतीचं प्रतीक मानला जाणारा उत्सव बोहडा म्हणून ओळखला जातो. हा उत्सव आषाढ महिन्यात सुरुवात होऊन साधारणतः तेरा दिवस चालतो. यावर्षी वरच्या आळीस म्हणजेच देवी मंदिर परिसरात या उत्सवाला मोठ्या दिमाखात सुरुवात झालेली आहे. अंगाला झोंबणारा गारवारा, गडद अंधारात देखील चैतन्यदायी प्रकाश देणारे टेंबे, संबळ, पिपाणी आणि डप अशा पारंपरिक कर्ण मधुर वाद्याच्या तालावर लयबद्ध पदन्यास करीत नृत्य करणारी विविध देवदेवतांची सोंगे आणि शेवटी मोठ्या भक्तिमय वातावरणात निघालेल्या देवीच्या सोंगाची घरोघरी पूजा करणारे ग्रामस्थ अशा आगळ्या वेगळ्या वातावरणात गेली अनेक वर्ष बंद असलेला आखाडी म्हणजेच बोहडा उत्सवाची परंपरा चांदोरीकरांनी गेल्या अनेक वर्षापासून पुनर्जीवित केलेली आहे. पर्जन्याच्या आर्जवासाठी ग्रामीण भागात पूर्वी आखाडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असे. मात्र काळाच्या ओघात ग्रामीण भागातून हे उत्सव बंद पडू लागले. मात्र चांदोरीकरांनी त्याचे पुनर्जीवन करून मुबलक पर्जन्यवृष्टी व्हावी यासाठी बोहडा उत्सव साजरा करताना पावसासाठी वरुण राजाला साकडं घातलेलं आहे. दरम्यान मुखवट्याचे नृत्य नाट्य किंवा मुखवटेधारी सोंग म्हणजेच बोहडा हा समाज आणि संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. रात्री या उत्सवाला सुरुवात होते. निसर्गाशी संबंधित अनेक देवदेवतांचे मुखवटे आणि वेश परिधान करून पारंपरिक वाद्य असलेले संबळ आणि पिपाण्यांच्या तालावरती मिरवणूक काढली जाते. काठीला कापड बांधून तयार केलेल्या मशाली म्हणजेच टेंभे पेटवून त्या उजेडात सकाळ होईपर्यंत ही सोंगे नाचवली जातात. कागदाचा लगदा आणि जंगली झाडपाला वापरून देवदेवतांचे मुखवटे तयार केलेले असतात. शेवटच्या दिवशी मोठ्या प्रमाणात सोंग काढली जातात. गणपती, सरस्वती, मच्छ राक्षस, मारुती जंबुमाळी, त्रिपुरासूर शंकर, त्राटिका रामलक्ष्मण, खंडेराव दैत्य, वेताळ विक्रमराजा, एकादशी देवी राक्षस, भस्मासूर मोहिनी, इंद्रजित लक्ष्मण, रक्तादेवी राक्षस, गजासूर शंकर, भीमा राजसंध, रावण, राम, लक्ष्मण, वीरभद्र, दक्ष प्रजापती, नरसिंह, हिरण्यकश्यपू अशा सोंगांची मिरवणूक काढली जाते. त्यानंतर जगदंबा आणि महिषासुराच्या युद्धात त्यांचा वध करून विजयी जगदंबा देवीची मिरवणुकीनं यात्रेची सांगता होत असते. बोहडा महोत्सव शांततेत आणि सुरळीतपणे पार पाडण्यासाठी पंच कमिटी आणि ग्रामपालिका चांदोरी आदी विशेष प्रयत्नशील असतात.
नमस्कार, मी संदीप दत्तात्रय टर्ले, चांदोरी, माजी सरपंच. येत्या पंधरा जुलैपासनं चांदोरी गावामध्ये रामलीला आखाडी महोत्सव भरवण्यात आलेला आहे. साधारण या आखाडी महोत्सवात चांदोरीकरांनी भरभरून प्रतिसाद दिलेला असून तीनशे वर्षांची परंपरा आहे. काळाच्या ओघात आखाडी महोत्सव असेल, सांस्कृतिक काही जुने सण असतील, हे बंद पडले होते, पण याचं पुनरुज्जीवन चांदोरीकरांनी मोठ्या प्रमाणावरती भरून ते पुनरुज्जीवन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं या आखाडी महोत्सवाचा उद्देश निसर्गाची कृतज्ञता व पाऊस पाऊस पड पडण्यासाठी निसर्गाला केलेली एक विनंती म्हणून या आखाडी महोत्सवाकडे पाहिलं जातं. या आखाडी महोत्सवास देवी मंदिरापासनं पूर्ण गावभर दांडी मिरवून त्यानंतर दांडी रोवून विविध देवदेवतांचे, विविध निसर्गाचे, प पशी पशु पक्षी प्राण्यांचे तसेच देवी देवतांचे सोंग गावभर मिरवले जातात.
नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील ऐतिहासिक गाव चंद्रावती नगरी, गोदावरी नदी काठी जे गाव वसलेलं आहे चांदोरी, या ठिकाणी जी सांस्कृतिक परंपरा आहे, बोहडा आखाडी किंवा रामलीला उत्सव हा या ठिकाणी अतिशय उत्साहात साजरा करत आहोत. चांदोरी गावातील सर्व ज्येष्ठ तसेच तरुण यांनी ही परंपरा जिवंत राहावी यासाठी या उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या उत्सवामध्ये सर्व देवदेवता तसेच राक्षस यांचं या ठिकाणी नृत्याविष्कार होणार आहेत आणि ही जी परंपरा आहे ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत जावी यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
अलीकडे मनोरंजनाचे अनेक माध्यम उपलब्ध झाल्यानं हा बोहडा लोकपरंपरेचा प्रकार कमी होऊ लागलेला आहे. बोहडा सुरू होण्याच्या काही दिवस अगोदरपासूनच गावकऱ्यांमध्ये बोहड्याचा उत्साह दिसून येतो. तीनशेहून अधिक वर्षांची परंपरा असलेल्या चांदोरीत मंगळवारी नऊ जुलै रोजी गावातून दांडी मिरवून देवी मंदिराच्या नियोजित ठिकाणी पूजा अर्चा करून ही दांडी रोवली गेलेली आहे. लाकडाच्या दांडीच्या वरच्या टोकाला वाळलेल्या रोयशाचे गवत बांधून तयार केलेली दांडी वाजत गाजत नाचवत तिची मिरवणूक गावभर काढण्यात आलेली आहे. यामुळे गावात पंधरा जुलैपासून बोहडा सुरू असल्याची दवंडीच संपूर्ण गावाला मिळालेली आहे. पुढील तेरा दिवस हा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा होत आहे. अझहर कादरी, nashik news, Niphad.